नाही, माननीय मनोजदादांचं उपोषण काल मध्यरात्री सुरू होणार आहे याची जेव्हा मला माहिती मिळाली तेव्हा त्यांचं उपोषण सुरू सुरू होण्यापूर्वीच मी त्यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क साधला. माझं त्यांचं ते उपोषणाला बसण्यापूर्वी बोलणं झालं आणि मी त्यांना सरकारच्या वतीनं विनंती केली की उपोषणाचा मार्ग तुम्ही अवलंबू नका. तुमचे जे विषय आहेत जे स्वतः मी आंतरवालीला आलो होतो आणि लिहून घेतले होते आणि त्या संदर्भातला पाठपुरावा देखील मी सुरू केलेला आहे. त्यांचे दोन तीन महत्त्वाचे विषय होते की हैदराबाद गॅजेट जे विशेषतः मराठवाड्यातल्या नऊ दहा जिल्ह्यांकरता अत्यंत आवश्यक आहे ते त्या अनुषंगाने ते लागू करा. तर त्याचे डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी तेलंगणा गव्हर्नमेंटकडनं सर्टिफाईड कॉपीज मागितलेल्या आहेत. नुसत्या फोटो स्कॅन कॉपीचा उपयोग नाही, तर उद्या कोर्टात ते टिकायचं असेल तर आपल्याला त्या गव्हर्नमेंटनं ह्या आमच्या कस्टडीमधल्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या फोटो कॉपीज आहेत म्हणून सर्टिफाय करून दिल्या पाहिजेत, त्या आपण त्यांच्याकडनं मागितलेल्या आहेत. त्यांची दुसरी मागणी होती की सरसकट सगळेच गुन्हे जे मराठा आंदोलनकर्त्यांवरचे आहेत ते पाठीमागं घ्यावेत. तर त्या बाबतीत सुद्धा जे गुन्हे मागं घेण्यासारखे आहेत, जे जे अहवाल संबंधित पोलीस अधीक्षकांकडनं किंवा संबंधित पोलीस आयुक्तांच्याकडनं सरकारकडे आलेले आहेत त्याच्या बाबतीत L N G D department जे आपलं आहे, विधी आणि न्याय विभाग, त्यांचा अंतिम अभिप्राय येणं बाकी आहे, तो देखील लवकर मिळवण्याचा प्रयत्न माझा या ठिकाणी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं ह्या सगळ्या आमच्या कामावरती लक्ष आहे, ते सतत या बाबतीत विचारणा करत असतात आणि जे आश्वासन आपण दिले त्या अनुषंगाने लवकर कार्यवाही करा असं माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलेलं आहे. त्या दृष्टीने माझे, माननीय चंद्रकांत दादांचे आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे आमचं सगळ्यांचं काम सुरू आहे. त्यामुळे मी काल मनोज दादांना विनंती केली होती की आपण उपोषण मागं घ्या किंवा उपोषणाला आपण बसू नये, परंतु ते त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. आज देखील आपण जर पाहिलं असेल तर माननीय मुख्यमंत्री संभाजीनगरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला गेलेले होते, तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न हा इतर कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण सोडवणार आहोत. त्यामुळे एवढी स्पष्ट भूमिका सरकारची आहे, तर या भूमिकेला माननीय मनोजदादांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी त्यांना विनंती आहे.
गेल्या वेळेप्रमाणे तुम्ही मध्यस्थी करणार त्यांच्याशी चर्चा करणार.
नाही, ऑलरेडी मी तेच सांगितलं, मी ऑलरेडी काल त्यांच्याशी बराच वेळ दूरध्वनीवरनं बोललो, पण ते त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. मी त्यांना एवढं देखील सांगितलं की या गोष्टी कायद्याच्या चौकटीत बसल्या पाहिजेत, करताना कॉन्क्रीट करावं लागेल. घाई गडबडीमध्ये आपण काही समजा अपूर्णता त्यात राहिली, जे आपल्याला लक्षात येते की हे अपूर्ण राहिले आणि असं काही करून जर ते दुर्दैवानं कोर्टामधनं फेटाळलं तर आपल्या हातात जे आयुध आहे ते सुद्धा निघून जायला नको. हे व्यवस्थित मी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू त्यांच्याकडनं काय प्रतिसाद येतोय.
साहेब, अ, बच्चू कडू पाटील म्हणतात की दहा टक्के आरक्षण जर केंद्रातूनच वाढून आलं तर हा विषय कंप्लीट मार्गी लागू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, हे बघा, आता मराठा आरक्षणाचं जेव्हा मी आंतरवाली सराटीला जाऊन माननीय मनोजदादांचं उपोषण सोडवून आलो त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लगेच सर्व पक्षीय बैठक बोलवली होती. मग त्या बैठकीमध्ये हे सगळ्यांनी येऊन बोलायला पाहिजे होतं ना, कारण जे व्यासपीठ आहे, जे बैठकीचं ठिकाण आहे, तिथं येऊन ह्या गोष्टी मांडल्या पाहिजेत ना. तिथं यायचं नाही, तिथं बोलायचं नाही आणि मग बाहेर बोलायचं. म्हणून सर्वपक्षीय बैठक ही ज्यावेळी घेतली होती त्यावेळी जर सगळे पक्ष ह्याच्यामध्ये बोलले असते, त्यांचं मत मांडलं असतं, तर काहीतरी कॉन्सेन्सेस, सर्व एकमत याच्यावर आपल्याला करता आलं असतं. अजून सुद्धा मान्य बच्चू कडू साहेबांचं जे म्हणणं आहे त्यांच्याशी सुद्धा आम्ही स्वतंत्र चर्चा करू आणि मराठा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी जर मान्य बच्चू कडू भाऊंचं जर काही म्हणणं असेल तर ते सुद्धा विचारात घेतलं जाईल.
मनोज जरांगे पाटील यांचं टार्गेट महायुती आहे की भाजप आहे? म्हणजे आता सध्या ज्या काही चर्चा सुरू आहेत की भाजपला टार्गेट केलं जातं,
मला याची कल्पना काय असायचं कारण नाही, कारण मान्य मनोजदादांच्या सगळ्या आंदोलनांमध्ये, त्यांच्या मागण्यांमध्ये महायुती सरकार म्हणून आम्ही त्याला सामोरं जातोय. <coughs> महायुती सरकारमधला एक सहकारी मंत्री म्हणून आम्ही त्यांच्या सगळ्या प्रश्नांकडे बघतोय. त्यामुळं आम्ही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना किंवा त्यांना प्रतिसाद देताना महायुती म्हणून एकत्रपणानं देतोय.
तर सध्या आता भाजपकडून असे आरोप केले जात आहेत नेत्यांकडून की भाजपला टार्गेट करण्यासाठी सध्या आता मनोज जरांगे पाटलांचा उपयोग केला जातो. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी एकच सांगेन आपल्याला, आम्ही या प्रश्नाकडं, हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्यातल्या महायुती सरकार म्हणून त्या प्रश्नाला कसं सामोरं जायचं, जे आश्वासन महायुती म्हणून आम्ही त्यांना दिलेलं आहे ते आश्वासन महायुती म्हणून कसं पूर्ण करायचं, हाच आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहणार आहे.
आमदार गायकवाडांनी केलेले दोन दिवसापूर्वीचे जे वक्तव्य आहे त्याकडे तुम्ही कसं पाहताय? काँग्रेस नेते जे राहुल गांधी आहेत त्यांची जीप छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस दिलं जातं.
विधिमंडळामधले आमचे एक सहकारी आहेत आमदार संजय गायकवाड साहेब, आणि ते जे बोललेले आहेत, खरं वास्तविक पाहता कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा कुणालाही शारीरिक इजा पोचेल अशा पद्धतीचं किंवा हानिकारक आरोग्य म्हणजे शरीराला हानिकारक, जीवाला हानिकारक असं काही वक्तव्य करणं हे उचित नाही. परंतु ते कुठल्या संदर्भानं बोलले हे मी ते ऐकलेलं नाही, मी ते पाहिलेलं देखील नाही. पण तरी सुद्धा कुठल्याही कुणी व्यक्ती असो, म्हणजे माननीय राहुल गांधी साहेब असतील किंवा आणखीन कुणी असेल, कुणालाही शारीरिक इजा पोचेल किंवा जीवाला धोका पोचेल अशा पद्धतीचं वक्तव्य राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांनीच टाळलं तर बरं होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.